डिसेंबरच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जाळपोळीचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि त्यावेळेस जे आहे ते मराठा आंदोलनाला जे आहे ते गालबोट लागलं होतं आणि त्याचीच पार्श्वभूमी घेऊन जे आहे ते मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी या सभे बैठकीच्या अनुषंगाने जे आहे ते छोट्या छोट्या गोष्टींना बारकाईने लक्ष दिलेलं आहे आणि सूचना केलेल्या आहेत. आत्ता आपल्यासोबत जे आहेत काही आणखी मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कसं बघताय की मनोज जरांगे पाटलांनी जे आहे ते आता खूप अतिशय लहान लहान आणि महत्त्वपूर्ण जे आहे ते गोष्टींवरती परत एकदा तुम्हाला उजेडात सूचना केलेल्या आहेत.
अगदी त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या की आपण जायचं कसं. मराठा समाज हा कुठल्याही हिंसेचं समर्थन करत नाही आणि कुठल्याही हिंसक घटना ज्या आहेत मराठा समाजाने केलेल्या नाहीत. जे कोणी या गर्दीचा फायदा घेऊन काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांना दहशत माजवून हे आंदोलनच नष्ट करायचंय किंवा ह्यांना समाजाला बदनाम करायचे, असे लोक ही प्रवृत्ती यात घुसून त्या ठिकाणी केलं. मग मनोजदादांनी अगदी स्पष्ट सांगितलंय की जर असा कोणीही असेल, कोणीही, तर त्याला उचलून पहिलं पोलीसमध्ये नेऊन दाखल करा, तो आपला नसणार आहे. आणि त्या छोट्या छोट्या सूचना, अगदी कोणी दगड सुद्धा मारणार नाही, कोणी काहीही करणार नाही, गडबड करणार नाही आणि शक्यतो मोटरसायकलवर येऊच नका. तुम्ही गाड्यानी या, फोर व्हीलरनी, आपलं सगळं साहित्य बांधून या, कुणावरही म्हणजे कुणावर अवलंबून राहू नका आणि सुरक्षितता बाळगा. आपला प्रत्येक माणूस महत्वाचा आहे. कुठल्याही जीवाला किंवा कुठलीही हिंसा कुठल्याही प्रकारची ही अमान्य असेल आणि जो कोणी हिंसा करणार असेल तो मराठा बांधव हा आंदोलक नसेलच. कारण विविध प्रवृत्तींना या आंदोलन मोडणीत काढण्याचा प्लॅन असू शकतो. मग त्यावेळी आपल्यामध्ये घुसून, आपल्यासारख्या घोषणा देऊन, आपल्यासारखं दाखवून ते यामध्ये घुसून काही प्रयत्न करू शकतात. पण अशा प्रवृत्तींना सुद्धा आपण रोखण्याच्या अनेक सूचना मीडिया बांधवांसमोर त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांचं मराठा, संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा बांधव तंतोतंत पालन करणार आहे. आता 27 तारखेला जर जाण्याची वेळच शासनाने आणली आणि खरोखर हे महत्त्वाचं आहे, सर्व शासन व्यवस्था सर्वांना विनंती आहे की 2 वर्षापासून हे दादांचं आंदोलन चालू आहे. तुम्ही 2 वर्षापासून समित्या, अभ्यास, दौरे, अहो मराठा कुणबी वेगळं नाही ना. आळस न करी लाभाचा तुका विनवी कुणबियाचा. तुकोबाराय स्वतः म्हणतात मी कुणबी आहे, बरे देवा कुणबी झालो, नाहीतरी दंभेचे असतो मेलो. आजचे त्यांचे वंशज सदानंद मोरे सरांचा TC बघा, मराठ कुणबी लिहिलेले आहे. तुकोबाराय म्हणतात मी म्हणजे मी कुणबी आहे आणि आजचा त्यांचे वंशज मराठा आहेत. मराठा कुणबी वेगळं अजिबात नाही. अनेक समित्या हैदराबाद गॅझेट आहे, मुंबई गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे. हे गॅझेटचा अभ्यास करा. मराठा कुणबी एक असल्याचे 58 लाख पुरावे मिळाले. बीड जिल्ह्यामध्ये अनेकांचे पुरावे मिळाले, अनेक जिल्ह्यामध्ये. पण आता राहिलेला जो आहे जवळजवळ 40% ते 45% समाजाच्या नोंदी सापडल्या. पण राहिलेल्या समाजाचं काय? आता समजा माझी नोंद निघाली, माझ्या भावाची नाही निघाली, तो नाही का? मग हे जे समाजाच्या मागण्या आहेत की राहिलेल्या लोकांचं काय, तुम्ही गॅझेट्स लागू करा, ज्यांच्या नोंदणी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या आणि या सर्व गोष्टी आणि ज्यांना मिळाले त्यांच्या व्हॅलिडिट्या करा, पडताळण्या करा. या जर मागण्या लवकर मान्य केल्या, त्या पद्धतीचे आदेश काढले तर ते जायची वेळ येणार नाही. आणि ह्या ज्या समस्या भेडसावत आहेत की बाबा कुठं असं पद्धतीने होणार, या दुष्ट प्रवृत्ती घुसण्याचा प्रश्नच येणार नाही. म्हणून मनोजदादांनी तर स्पष्ट सूचना दिल्या की कुणीही असं करणार नाहीच आणि कधीही केलेलं नाही, पण जो करील तो मराठा बांधव नाही, उलट मराठा बांधवच त्याला पोलिसाच्या हवाले करणार आहे.
पण एका बाजूला आपण पाहतो की तुम्ही आता म्हणताना म्हणाले आहेत की मराठा आणि कुणबी ज्या म्हणजे ओबीसी आहेत ते एक आहेत, मात्र संबंधित समोरचे जे ओबीसी वाले जे बांधव आहेत त्यांचं म्हणणं येते की आम्ही एक नाही आहे का, कुठेतरी आमच्यावर अन्याय केला जातो.
बरोबर
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कसं बघताय? एक बाजूला तुम्ही म्हणताय की आम्ही एक आहोत, दुसऱ्या बाजूला म्हणताय की आम्ही एक नाही आहे.
नाही, एक म्हणण्याचं बघा, म्हणजे कोण काय म्हणतो ह्याला किंमत नसते. शासन प्रशासन चालतं सगळं रेकॉर्डवर. तुम्ही आता निजामकालीन ज्या नोंदी निघल्या बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 22,000 नोंदी निघल्या किंवा संभाजीनगरला निघल्या, सगळीकडे निघल्या. मग ह्या नोंदी कोणी केलेल्या आहेत? मराठा समाजाने केल्या का? नाही. ह्या नोंदीत काय लिहिलेलं आहे? मी स्वतः कुणबीच आहे, माझी नोंद निघाली, प्रमाणपत्र निघालं, पडताळणी झाली. मग आता मी कुणबी झालो ना, माझ्या पूर्वजाची नोंद निघाली, मी कुणबी झालो. पण माझा एखादा चुलत भाऊ भाग घेतले, माझ्या काही बांधवांचे निघाले नाही, मग मी उबाळे आडनाव आहे आणि ते उबाळेच आहे, त्यांच्या नोंद निघाले नाही, मग ते कुणबी नाही का? असं काही नाही. आणि तशी जर आकडेवारी बघितली ताई तर तुम्हाला असं आश्चर्य वाटेल की मग मराठा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सांगितला जातो ना, ओबीसी समाजाची जी संख्या सांगितली जाते, मग मराठा जर त्यातून वगळला तर तेवढी भरतच नाही. 12-13% सुद्धा समाज भरणार नाही मराठा वगळून जर केलं ओबीसी तर. मग असं कसं शक्य आहे? मराठा समाज हा ओबीसीच आहे, सरसकट आहे. मग आपलं गॅझेट, हैदराबाद गॅझेट काय म्हणतं? 48% मराठवाड्यामध्ये निजाम काळामध्ये कुणबी लोक होते, मराठाचा उल्लेखच नाहीये. मग म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज अखिल भारतीय कुर्मी सभेचे अध्यक्ष झालेले आहेत. छत्रपती शिवरायांना महात्मा फुले कुळवाडी भूषण का म्हणतात? कुळवाडी म्हणजे काय? शेती करणारा. शेती करणारा समाज हा कुणबी असतो आणि मराठा आणि कुणबी वेगळं नाही. जे कोणी म्हणतात, म्हणायला कोणी काही म्हणतात आणि कोणाला रोखू शकत नाही लोकशाहीमध्ये, पण रेकॉर्ड काय सांगतं? माझ्या TCवर मी दाखवतो तुम्हाला आता की माझ्या TCवर काय लिहिलेलं आहे? हिंदू मराठा आहे.
परंतु मी कुणबी आहे ना, शेती करतो ना, कुणबी शेती एकच आहे ताई. त्याच्यामुळे कोण काय म्हणतं, रेकॉर्ड तपासा, गॅजेट्स तपासा आणि ते देऊन टाका जे हक्काचं आहे, कोणाचंही नको, जे आहे आमचं ते द्या. यासाठी हा लढा आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी हा लढा यशस्वी केलेला आहे. आज 58 लाख मराठ्यांच्या नोंदी मिळालेल्या आहेत. ज्या मराठवाड्यात सांगत होते की कुणबी राहतच नाहीत, त्या बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1.25 लाख मराठे कुणबी झालेले आहेत. हे शासनानेच केलेले आहेत, शासनाच्या आयोगाने केलेत, नोंदी तपासल्यात, म्हणून ते वेगळे कसे असू शकतात? शेतकरी आणि कुणबी वेगळं कसं कसं काय, एकच आहे ना ते.
निश्चित निश्चित. तुम्ही आता म्हणालात की तुमच्या TC वरचे आहेत ते मराठा आहे, पण तुमचं प्रमाणपत्र कुणबी आहे, म्हणजे दोन्ही एकच आहे.
हो, मी तुम्हाला आता दाखवतो. हो, एकच आहे.
मग हे संभ्रम निर्माण होतो कशामुळे आणि मग दिशाभूल करायचं का, कोण करते हे सगळं षडयंत्र?
काय आहे ताई माहिती आहे का, की दिशाभूल म्हणजे या ठिकाणी बरीच यंत्रणा अशी आहे या मराठा समाजाच्या विरोधामध्ये कार्य करणारी. पूर्वीच्या काळी 2000 आता 23च्या अगोदर सांगितलं मराठवाड्यात कुणबी नाहीच नाहीच, असं कसं शक्य आहे नाही म्हणजे? आणि ज्यावेळेस मग शोधायला गेले नोंदी, 1881ला निजामाने केलेली जनगणना, त्यात कशा नोंदी सापडल्या? अहो आहेच, फक्त आम्ही शोधलं नाही ते. फक्त शोधा म्हणजे सापडेल. खरोखर मराठा कुणबी, अहो शेती करीना तो प्रत्येकजण कुणबी असतो. आणि मराठा समाजाची बहुसंख्य मराठा समाजाचं आजही उदरनिर्वाहाचं साधन शेती आहे आणि शेती करतो, त्याच्या नोंदी आहेत. आणि जर गॅझेट लागू केले तर सरसकट मराठा समाज हा कुणबीमध्ये जातो, OBC मध्ये जातो. मुळात मराठा, कुणबी आणि OBC काही वेगळं नाही, ते एकच आहे. त्यांची आर्थिक, शैक्षणिक आणि सगळी समानता आहे. तुम्ही ग्रामीण भागात या, कोण OBC कोण मराठा ओळखून दाखवा तुम्ही, चॅलेंज एकच आहे. म्हणून कोणी दिशाभूल करतं हे पूर्ण राजकारण आहे आणि या राजकारणामुळे हे झालेले आहे. परंतु आज मराठा समाज जागृत झालाय आणि तो आपल्या हक्काच्या मागण्या मिळवण्यासाठी धडपडतोय. आणि भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते हक्क लढवून आपले मिळवण्याचं सांगितलेले, कारण लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी स्थापित केलेले राज्य आहे, ते मिळवायचे लोकशाहीच्या चळवळीतून अहिंसक मार्गाने. या पद्धतीने मनोजदादा आणि सर्व मराठा समाज पुढे चाललेला आहे.
कॅमेरा कॅमेरा की तरफ.
निश्चितच सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता आपण म्हणाला की ग्राउंड लेवलला जे आहे ते, स्थानिक लेवलला जे आहे ते ओळखता येत नाही मराठा कोण आणि कुणबी कोण. मग अशा सिच्युएशनमध्ये कसा संभ्रम तयार केला गेलेला आहे आणि मग तुमचे पुढचे पावलं काय असणार?
आता बघा, एक साधं मी तुम्हाला मगाशी सुद्धा उदाहरण सांगितलं. जर माझ्या खापर पंजोबाची नोंद निघालेली आहे, पण माझा जो भावकीतला, भावकी म्हणजे लांबून चुलत भाऊ वगैरे, त्याची नोंद नाही निघाली त्याच्या खापर पंजोबाची. आमचं आडनाव एक, आमचं सगळे आम्ही एका वाड्यातले, त्या पंजोबाच्याच समजा भावाचा आजचा वंशज आहे, त्याची नोंदच नाही सापडली, फाटलेली तुटलेली काय झाली. माझं निघलं हो प्रमाणपत्र, पण त्याचं काय, तो असूनही नाही ना आज. मग हे काय करायचं, हे शासनाने ठरवायचं ना, करायचं काय? एकाच आडनावाचे तुम्हाला असे अनेक उदाहरणं दिसतील की फक्त नोंदी फाटलेल्या आहेत, ओळखू येत नाही. मग करायचं काय? नोंद नाही म्हणजे तो कुणबी नाही का, तो शेतकरी नाही का? मराठा कुणबी एक आहे, ही काळ्या दगडावरली रेघ आहे, याला कोणीही बदलू शकत नाही. लाखो लाखो उदाहरण आहेत. तुकोबारायाचं सांगितलं ना, तुकाराम महाराज म्हणतात मी कुणबी आहे, आणि आजच्या त्यांच्या सगळ्या वंशजांचं मी अनिकेत महाराज मोरे, सदानंद महाराज, सदानंद मोरे सर सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला. त्याच पद्धतीने प्रशांत महाराज मोरे जे माझे परिचय आहेत, त्यांचे दाखलेत माझ्याकडे TC, त्याच्यावर बघा हिंदू मराठा लिहिले, पण तुकोबाराय काय म्हणतात, बरे देवा कुणबी केलो, आम्ही कुणबियांची पोरे, आम्हा ज्ञान कैचे खरे, कुणबियांच्या वंशी जन्मलो जगदीशा, संस्कृत ही भाषा आम्हा कैची. हे तुकोबारायचे बोल आहेत. मग तुकाराम महाराज कुणबी आणि त्यांचे आजचे वंशज मराठा, याचा अर्थ काय? कुणबी मराठा एकच आहे, लक्षात घ्या. आता दुसरं एक सांगतो, आपल्या राष्ट्रगीतामध्ये पंजाब सिंधू गुजरात मराठा, काय अर्थ आहे त्याचा? मराठा जात आहे का? समूह त्या ठिकाणी आज जात म्हणून एक आहेच, पण त्या ठिकाणी काय आहे हे समजून घेतलं पाहिजे आपण. कुणबी या महाराष्ट्रात राहणारा, शेती करणारा जो आहे तो कुणबी आहे. मराठा समाज आणि कुणबी एकच आहे. मराठा कुणबी आहे आणि कुणबी मराठा आहे, म्हणून त्यात भेद करता येणार नाही. आणि तो हक्कदार आहे ओबीसी. उलट मी तर ह्याच्या पलीकडलं सांगतो, या महाराष्ट्रामध्ये या 40-45 वर्ष जे आरक्षण लागू झालं ओबीसीचं, त्यावेळेस पासून मराठा समाजाला या ठिकाणी जितकं म्हणजे हे आरक्षण जे नाही मिळालं ओबीसीचं, त्यामुळं काय तोटा झाला याच्यावर एक समिती नेमावं शासनाने. काय तोटा झाला, किती मुलं वंचित राहिले, किती समाज वंचित राहिला, आणि त्यांना ते एरियस म्हणतो त्याला किंवा अजून बॅकलॉग म्हणतात, तो भरून काढावा, ही सुद्धा मागणी असावी. तो अन्याय झालेला, हजारो मुलं वंचित आहेत ताई, हजारो. तुम्ही बघितलं ना, आज मुलांकडे खर्चीला पैसे नाहीत, खर्चीला म्हणजे STचे ते भरण्यासाठी पैसे नाहीत, बीड शहरामध्ये यायला पैसे नाहीत, रूम करायला पैसे नाहीत, आणि हा समाज काय म्हणजे काय करणार आहे? म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे, आणि हे एकच लवकर शासनाने हा मनोजदादांची मागण्या, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून त्या ठिकाणी सोडवाव्यात. आणि कुठलाही आमच्या मराठा समाजाच्या मनामध्ये वेगळेपणा नाही, जातीयवाद नाही. हा जातीयवाद हा प्रश्न राजकीय लोकांनी, राजकीय लोक राजकारण करण्यासाठी निर्माण केलेला हा एक इश्यू आहे, हा एक प्रश्न आहे. म्हणून मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून, आणि ते आम्ही नाही, शासनाच्या अनेक गॅजेट्सनी सांगितलेले की हे एकच आहेत दोन्ही समाज, म्हणून ते तपासावं, अभ्यास करावा. आणि जवळजवळ आता तिसरं वर्ष लागलं ना 23 पासून, की तुम्ही ते अभ्यास समित्या सगळ्यांनी अहवाल दिलेत, ते अहवाल घेऊन तपासून निर्णय जाहीर करावा. समाजाला तिथे यायची पण गरज लागणार नाही.
मात्र सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कुणबी प्रमाणपत्र हे वाटप करण्यात आलेले आहे. आर्थिक निकषावरती हे जे वाटप केलेलं आहे ते तुम्हाला मान्य नाही आहे का? सरसकटच मागणी का करताय, असं देखील जे आहे ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि मग जर सरसकट दिला असेल तर मग ओबीसी वरती अन्याय तुम्ही करताय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
हे पहा, आता कोणी काय म्हणायचं तो प्रश्न आहे. आर्थिक निकषावर जो दिलेलं आरक्षण आहे ताई, तुम्ही बघताय मागच्या 2014 पासून आर्थिक निकष, आर्थिक निकष, आर्थिक निकष. अहो ते राणे समितीने दिलेलं रद्द झालं ना, आता फडणवीस साहेबांनी दिलेलं सुद्धा रद्द झालं ना दोनदा. किती वेळेस पोरांनी प्रमाणपत्र काढायचे? अहो इथं 100 रुपये नाहीत ते प्रमाणपत्र काढायला, 56 रुपये शासनाची फीस असते, 500-1000 रुपये लागते ते काढायला. दरवेळेस कुठं हजारो कोटीला बुडायला लागला ना समाज. आर्थिक निकषावर हे आरक्षण दिलेलं टिकत नाही. SC, ST आणि OBC हे आरक्षणाचे 3 प्रवर्ग असतात, ह्याच्यातूनच तुम्हाला घेता येतं. हे EWS सुद्धा आहे ना, हे आरक्षण नाहीये, ही फक्त सवलत आहे, आरक्षण नाहीये ते. आरक्षण SC, ST आणि OBC तूनच देता येतं. म्हणून ही मागणी आहे मनोज जरांगे पाटलाची. आणि आम्ही आहोत ना OBC, कुणाच्या हक्कावर गदा यायचं काय कारण आहे ताई? सोपं सांगा की समजा OBC समाज आहे, मराठा वगळून जर तेवढ्या प्रमाणात नाहीच, खरंच तपासणी झाली पाहिजे जातीनिहाय प्रत्येक जातीची. जर नसेलच तर मग काय झालं या आरक्षण? ते मराठा समाजाच्या वाट्याचं आरक्षण आहे जे आहे ना 14-15% वरचं एक्स्ट्रा दिलेलं, ते मराठा समाजाच्या वाट्याचं आहे. जवळजवळ 30 ते 32% समाज आहे, आत्ता बी अहवाल दिलेला आहे ना. मग हे 14-15% आरक्षण, जवळजवळ 16% आरक्षण OBC मधलं हे शुद्ध मराठा समाजाचं आहे, कुणबी समाजाचं आहे. हे आपण विसरता कामा नये, लक्षात घेतलं पाहिजे. किंवा आपण कोणी काय म्हणावं, कोणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आपण त्याविषयी भाष्य करू शकत नाही. पण मराठा आणि कुणबी एकच आहे याचे लाखो पुरावे शासनाकडे उपलब्ध आहेत.